आपण जेव्हा भारताच्या इतिहासाचा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर काय उभं राहतं? मोठमोठी युद्ध, पराक्रमी योद्धे आणि तलवारीच्या जोरावर जिंकलेली राज्य, बरोबर ना? पण आज आपण एका अशा शासकाबद्दल बोलणार आहोत ज्यांचा वारसा युद्धांनी नाही, तर शहाणपण, करुणा आणि सुशासनाने घडवला. चला, ओळख करून घेऊया 18व्या शतकातल्या महान शासक देवी अहिल्याबाई होळकर यांची.
बघा, हे एकच वाक्य किती बोलकं आहे. हे वाक्य त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा सार सांगून जातं. त्या काही राजघराण्यात नाही जन्माला आल्या, एका अगदी सामान्य कुटुंबात. पण तिथपासून ते इतिहासातील सर्वात आदरणीय तत्वज्ञानी राणी होण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास तो खरंच अविश्वसनीय आहे. कसा घडला असेल हा प्रवास?
आणि मग मूळ प्रश्न हाच आहे नाही का, की हे सगळं शक्य कसं झालं? विचार करा, 18वं शतक म्हणजे सगळीकडे अस्थिरता, संघर्ष. अशा काळात एक स्त्री इतकं महान आणि प्रबुद्ध शासन कसं करू शकली? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया.
तर अहिल्याबाईंमध्ये हे जे प्रशासकीय कौशल्य होतं ते काही अचानक किंवा योगायोगाने आलेलं नव्हतं. नाही, त्यामागे होतं एक अतिशय कठोर, शिस्तबद्ध आणि दूरदृष्टीने दिलेलं प्रशिक्षण. त्यांना अक्षरशः घडवण्यात आलं होतं.
ही गोष्ट सुरू होते एका सामान्य गावातून. तिथे त्यांचा जन्म झाला. पण त्यांच्या आयुष्याला निर्णायक वळण मिळालं जेव्हा त्यांचा विवाह होळकर घराण्यात झाला. कारण त्यांचे सासरे मल्हारराव होळकर हे खूप दूरदृष्टीचे होते. त्यांनी आपल्या सुनेमधली चमक, तिची बुद्धिमत्ता अचूक ओळखली आणि तिला राज्यकारभाराचे धडे द्यायला सुरुवात केली. आणि हाच त्यांच्या पुढच्या महान कार्याचा पाया ठरला.
आणि हे प्रशिक्षण म्हणजे काही वरवरचं नव्हतं. अगदी लष्करी डावपेच कसे असतात, राज्याचा महसूल कसा गोळा करायचा, इतकंच काय तर वेगवेगळ्या राज्यांशी संबंध कसे ठेवायचे, म्हणजे मुत्सद्देगिरी, एक राज्य चालवण्यासाठी जे जे काही लागतं त्या प्रत्येक गोष्टीचं सखोल ज्ञान त्यांना देण्यात आलं.
या प्रशिक्षणाचा त्यांच्यावर किती खोलवर परिणाम झाला होता याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्यांनी स्वतःच्या मुलाला लिहिलेलं हे पत्र. बघा, सासऱ्यांच्या मृत्यूनंतर लगेचच राज्याची धुरा सांभाळताना त्यांच्या विचारांमध्ये किती स्पष्टता आणि दूरदृष्टी होती हे या शब्दांमधून दिसतं.
आणि मग सुरू झाला त्यांच्या 30 वर्षांच्या शासनाचा काळ. आणि हा काळ इतिहासात वेगळा ठरतो. का? कारण त्यांचं राज्य युद्धांसाठी नाही, तर शांती, उत्कृष्ट प्रशासन आणि समाजाच्या प्रगतीसाठी ओळखलं गेलं.
त्या हे सगळं कसं मॅनेज करायच्या? तर त्यांची दिनचर्या बघा. एका बाजूला पूजा अर्चा, सखोल अध्यात्म आणि दुसऱ्या बाजूला पहा, पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत प्रजेसाठी काम, लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी दरबार. म्हणजे दोन्ही गोष्टींचा एक कमालीचा समतोल त्यांनी साधला होता.
त्यांच्या राज्याचा जो पाया होता ना, तो होता न्याय. त्यांनी अशी एक न्यायप्रणाली उभी केली जी फक्त वेगाने काम करत नव्हती, तर ती दयाळू होती, मानवी होती. आणि खरं सांगायचं तर त्या काळात ही गोष्ट अक्षरशः दुर्मिळ होती.
हे समजून घेण्यासाठी ना एक छोटंसं उदाहरण बघूया. एका अधिकाऱ्याने सल्ला दिला की चोराला जरप बसवायची असेल तर त्याचे नाक कान कापा. हा होता त्यावेळचा व्यावहारिक विचार. पण अहिल्याबाईंचा दृष्टिकोन बघा, तो होता गुन्हेगाराला सुधारण्यावर, त्याला दया दाखवण्यावर. हा कायद्यातला फरक नाहीये, हा विचारसरणीतला, तत्वज्ञानातला फरक आहे.
पण अहिल्याबाईंचं काम फक्त त्यांच्या राज्यापुरतं मर्यादित नव्हतं. नाही, अजिबात नाही. त्यांनी एक खूप मोठी, एक महत्वाकांक्षी योजना आखली आणि ती होती संपूर्ण भारताला सांस्कृतिक आणि आध्यात्मिकरित्या जोडण्याची.
आता कोणी म्हणेल की त्यांनी मंदिरं बांधली, धर्मशाळा बांधल्या, पण यामागे खोल विचार होता. ही फक्त धार्मिक कामं नव्हती, हा एक प्लॅन होता. विचार करा, राजकीयदृष्ट्या तुटलेल्या देशाला एक सांस्कृतिक धाग्यात बांधायचा, एक समान ओळख द्यायचा तो एक जबरदस्त प्रयत्न होता.
आणि या कामाचा आवाका किती मोठा होता हे पाहिलं की आपण थक्क होतो. उत्तरेला काशी, दक्षिणेला रामेश्वरम, पश्चिमेला सोमनाथ, पूर्वेला जगन्नाथपुरी, म्हणजे अक्षरशः संपूर्ण भारत त्यांनी आपल्या कार्याने जोडला होता.
आणि मग झालं काय, यामुळे जी फक्त स्थानिक मंदिरं किंवा तीर्थक्षेत्र होती त्यांना एक राष्ट्रीय ओळख मिळाली. ती संपूर्ण देशाची बनली. किती मोठी आणि दूरदृष्टीची ही गोष्ट होती.
आता एवढं मोठं काम करणाऱ्या व्यक्तीबद्दल इतरांचं काय मत असेल? आणि गंमत म्हणजे फक्त त्यांचे मित्र किंवा सहकारीच नाहीत, तर त्यांचे कट्टर शत्रू आणि अगदी परदेशी लोकसुद्धा त्यांच्या कामाची तोंड भरून प्रशंसा करत होते.
उदाहरणार्थ, त्यावेळेस एक मोठे राजकारणी नाना फडणवीस, ते काय म्हणतात बघा. त्यांच्या मते अहिल्याबाईंमध्ये आशीर्वाद देण्याची म्हणजे प्रेम, करुणा दाखवण्याची शक्ती होती, पण त्याचवेळी अन्याय झाल्यास भस्म करण्याची म्हणजे कठोर निर्णय घेण्याची ताकदही होती. एक परिपूर्ण शासक.
आता हे बघा, हे उद्गार आहेत हैदराबादच्या निजामाचे, जे त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी होते. ते सुद्धा हे मान्य करत आहेत की अहिल्याबाईंनी राज्याचा पैसा स्वतःसाठी नाही तर देवाच्या आणि प्रजेच्या कामासाठी वापरला. यापेक्षा मोठा सचोटीचा पुरावा काय असू शकतो?
आणि फक्त भारतीयच नाहीत, सर जॉन माल्कम, एक ब्रिटिश अधिकारी आणि इतिहासकार, ज्यांनी नंतर त्यांच्या कामाचा अभ्यास केला, ते लिहितात की aahilyabai म्हणजे साक्षात चांगुलपणाचं मूर्तिमंत रूप होत्या. त्यांनी अध्यात्म आणि प्रभावी शासन यांचा कसा मिलाप साधला होता हे एका परदेशी अभ्यासकाने सुद्धा मान्य केलं.
आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा त्या सुरुवातीच्या शब्दाकडे घेऊन येतात, राजर्षी. राजर्षी म्हणजे काय? तर ज्याच्याकडे राजाची शक्ती आहे पण वृत्ती ऋषीसारखी आहे, निस्वार्थी, ज्ञानी आणि अलिप्त. आणि ahilyabaiholkar ह्या आदर्शाचं मूर्तिमंत उदाहरण होतं.
तर मग जाता जाता एक विचार करूया. आजच्या जगात जिथे सगळीकडे संघर्ष दिसतो, तिथे अशा एका शासकाची गोष्ट किती महत्वाची आहे, नाही का? जिने आपला वारसा तलवारीने नाही तर शहाणपणाने आणि शांतीने निर्माण केला. त्यांच्या या प्रबुद्ध नेतृत्वातून आजच्या काळात काय शिकण्यासारखं आहे? हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.